आयकर विभागाचा अधिकारी असल्याचे भासवत माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या पीएकडून एक कोटी रुपयाची खंडणी मागणाऱ्या आरोपीला नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक गुजरात महामार्गावरील करंजळी गावातून रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडत गजाआड केले आहे. चक्क माजी मंत्र्याकडे खंडणी मागितल्याचा प्रकार घडल्याने नाशिकमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राहुल दिलीप भुसारे असे अटक करण्यात आलेल्या तोतया आयकर अधिकाऱ्याचे नाव असून त्याला नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत गजाआड केले आहे. या प्रकरणात आणखी त्याच्यासोबत कोणी होते का, याचा तपास देखील नाशिक पोलीस करत आहे.
असं आहे की पंधरा दिवसापूर्वी अगोदर एक फोन आला आणि माझा फोन माझ्या पी एकडे असतो, संतोष गायकवाड यांच्याकडे. तर त्यांना सांगण्यात आलं की भुजबळ साहेबांचा जे आहे कुठे त्र्यंबकेश्वरला ना, त्र्यंबकेश्वरला एक मोठा बंगला आहे आणि तिथे फार मोठा पैसा लपवून ठेवलेला आहे आणि त्याच्यावर रेड पडणार आहे इन्कम टॅक्सची, ते जर वाचवायचे असेल तर मी तुम्हाला मदत करू शकतो. माझ्या पी एने मला सांगितलं की साहेब असा असा फोन आहे. मी म्हटलं आपला कुठेही असला काही बंगला नाही, काही नाही, काही नाही काय, आणि रेड इन्कम टॅक्स वगैरे सगळं आपलं काही क्लिअर आहे. आपण फक्त भुजबळ फार्मवर राहतो, नाही तर मुंबईत राहतो, आणखी कुठे बंगला आपला कुठे आहे आणखी ते सगळं काही खोटं आहे, तू काही काळजी करू नको. पण परत त्याचा फोन आला, असं होणार आहे, असं होणार आहे. चार पाच वेळा फोन आल्यानंतर मग मी म्हटलं आता काय करायचं. मग पोलीस कमिशनरला फोन केला नाशिकच्या, म्हटलं या असे असे फोन येत आहेत, हे कोण साहेब आहेत ते बघा इन्कम टॅक्सचे, त्यांना एक कोटी रुपये पाहिजे आहेत काय, आणि कुठचा बंगला असेल त्र्यंबकेश्वरचा तर तो पण तुम्ही शोधून काढा आणि मला देऊन टाका, तो म्हणतात. मग त्याने त्याच्यामध्ये लक्ष घातलं, एक टीम तयार झाली आणि मग त्यांना विचारण्यात आलं की कुठे पाठवू, तर काही करू आमच्या रेट टाकू नका, कुठे पाठवू पैसे तेवढं सांगा. मग त्यांनी धरमपूर म्हणून गुजरातच्या बॉर्डरला कुठे का गाव आहे तिथे पहिले पैसे घेऊन या ते सगळे. मग इकडचे सगळ्या लोकांनी एक टीम बनवली डी सी पीच्या अंडर, आणि मग त्याच्यावर गुजरातच्या तीन चार गाड्या घेतल्या, मोटरसायकली पण ठेवल्या, गुजरातची गाडी की त्यांना संत शंका येऊ नये की महाराष्ट्राचे लोक आलेत म्हणून. आणि मग कागदाची पिशवी भरून आणि थोडेसे पैसे वरती ठेवून काय ते गेले घेऊन. आणि मग ते तिकडे गेल्यानंतर ठराविक ठिकाणी त्याने परत फोन करून इकडे नाही तिकडे आणखीन दीड किलोमीटरवर इकडे वळा, तिकडे गेले. मग बोलले नाही आणखीन तिकडे घ्या. मग तिकडे असे तीन चार ठिकाणी ते गेले. त्या त्याप्रमाणे ती गाडी ते कागदाची पिशवी म्हणजे पैसे घेऊन गेली आणि मग त्याला शेवटी जे आहे ते पकडलं. आता ती चौकशी चालू आहे आणि आमचे पी ए वगैरे जे आहे ज्यांनी ते फोन घेतले ते रेकॉर्डिंग आहे त्यांचं, त्याचं सगळं रेकॉर्डिंग होतं आमच्याकडे. ते रेकॉर्डिंग वगैरे ते त्यांच्याकडे पण होतं. ते परत आता त्याचे ते योग्य प्रकारे जे आहे ते केसची मांडणी आणि हाताळणी करतायत.
तो युवक होता, कोण होता, कशासाठी त्यांनी?
आता मला काय माहिती नाही, मी आता ते तुमच्याकडे ते नाव ऐकलं, ते भुसारे का काहीतरी नाव काय होतं, तो ग्रॅज्युएट आहे पोरगा वगैरे, काय नाव आहे भुसारे,
राहुल भुसारे.
राहुल भुसारे म्हणून काय, आणि सुशिक्षित पोरगा आहे आणि मोटरसायकलवर होता तो सुद्धा. हा, आणि मग ठराविक तो पण पळत होता, पण पोलिसांनी बरोबर त्याला पकडला. असे काहीतरी आहे, मला काही पूर्ण माहिती नाही, पण जे काही सांगण्यात आलं पेकडून ते मी तुम्हाला सांगेन.
पिछले महीने माननीय आमदार छगन राजू भुजबल उनको एक शख्स ने फ़ोन करके कहा कि मैं इनकम टैक्स डिपार्टमेंट से हूँ और आपके त्र्यंबकेश्वर यहाँ के एक फार्म हाउस पे रेड पड़ने वाली है, अगर आपको सेटल करना है तो मैं वो सेटल कर सकता हूँ। ऐसा फ़ोन आया। उसके बाद उसने कंटिन्यू फ़ोन करके पहले ज़्यादा डिमांड की, पर हेड ट्वेंटी लैक्स ऐसे, बाद में फिर वो एक करोड़ पे फाइनल किया और वो जिस दिन वो पैसे देने थे उस दिन क्राइम ब्रांच के मधुकर कड़ पी आई और उनकी टीम, इन्होंने वो प्लान करके उनको उसको ट्रैप किया पैसे देते वक्त।
सर, कितने आरोपी हैं इसमें तो?
एक ही आरोपी है, वो हर वक्त अलग अलग नंबर से फ़ोन करता था।
तो कौन है सर, उसका बैकग्राउंड क्या है?
राहुल भुसारे करके एक ग्रेजुएशन किया हुआ लड़का है, वैसा उसका कुछ बैकग्राउंड नहीं है, अभी इन्वेस्टिगेशन में तहकीकात की जाएगी।
उस, उन्होंने जो फोन किया वो भुजबल साहब को ही क्यों चुना? उसका कुछ रीजन था उसके पीछे?
उसने वो ऑनलाइन कहाँ से उसको फ़ोन नंबर मिला और उन, उसके पत, उसे पता था कि उनका एक फार्म हाउस है, इसलिए उन्होंने उनको चुना।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांची माहिती आणि तालुका पोलिसांनी मोराणीजवळील गोंदूर फाटा येथे मध्य प्रदेशच्या गांजा तस्कराला ताब्यात घेत दणका दिला आहे. या कारवाईत वाहनासह एकवीस लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो गांजा जप्त करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंतरसिंग वेचान बर्डे, वय सव्वीस वर्ष, राहणार बडवानी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर येथून आणलेला गांजा नाशिकच्या दिशेने घेऊन जात असताना मोराणे गावाजवळ तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने कारवाई केली आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे अ, शिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक M P zero nine D N अकरा सत्तेचाळीस या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण पाच गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाचे पूर्ण वेट आहे अठ्ठावीस के जी आणि त्याची टोटल किंमत होते सहा लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये. त्याचबरोबर आम्ही त्याची इर्टिगा गाडीसुद्धा जप्त केलेली आहे. अशा प्रकारे या गुन्ह्यात जप्त केलेला एकूण ऐवज आहे एकवीस लाख सोळा हजार चारशे चाळीस. ओके. या कारवाईमध्ये धुळे धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पी एस आय धनवटे आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. याचप्रमाणे आम्ही अ, मादक पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क, वीस ब, दोन ब याच्यानुसार गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे साहेब, ॲडिशनल एस पी किशोर काळे साहेब आणि S D P O Sanjay Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार धुळे तालुका पोलीस करत आहेत. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला धडा शिकविल्याने सैनिकांच्या गौरवासाठी धुळ्यात सोमवारी एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा रॅली अग्रसेन चौक येथून सकाळी आठ वाजता निघणार असून या तिरंगा रॅली यात्रेत धुळेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
नष्ट केले आणि त्यांनी ते ड्रोन सर्व भारतीय नागरिकांच्या तळांवर पाठवले.
अशा प्रकारे सैनिकांनी जे काम, जे देशप्रेम आपल्याला वाचवण्यासाठी रात्र दिवस जे त्या ठिकाणी अहोरात्र आपली रक्षा करतात, अशा सर्व सैनिकांसाठी, त्यांच्या शौर्यासाठी हम सेना के साथ है, हम ऑपरेशन सिंदूर के साथ है, या घोषवाक्याने ही रॅली एकोणावीस तारखेला सकाळी आठ वाजता अग्रसेन महाराज चौक येथून आपण काढणार आहोत. एक हजार एकशे अकरा फूटचा तिरंगा घेऊन ही रॅली अग्रसेन चौक पासून तर गांधी पुतळ्यापर्यंत ही निघणार आहे. ही कुठल्याच पक्षाची रॅली नाही, ही रॅली सर्व पंथ, धर्म, पक्ष जेही भारतीय आहेत, जेही हिंदुस्थानी आहेत, या सर्वांची मिळून ही रॅली आहे. तर आपल्या माध्यमातून माझी एक नम्र विनंती आहे का आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये या रॅलीविषयी जनजागृती व्हावी आणि आपण सर्वजण पत्रकार बंधू, आपले जेवढेही लोक असतील यांनी सुद्धा रॅलीमध्ये त्या दिवशी उपस्थित राहावं अशी आपल्यास विनंती करतो. आणि माझे जे विषय होते ते या ठिकाणी मी सांगतो. त्यांना हेही सांगणार आहोत का जी गर्दी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांची आहे, कारण की हे छोटे इलेक्शन हे कार्यकर्त्यांचे असतात, तर या इलेक्शन मध्ये जर वरच्यांचं आदेश आलाच युतीमध्ये लढायचं तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. जर वरच्यांनी सांगितलं का तुमच्या स्तरावर निर्णय घ्या, तर ते निर्णय घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि तयार आहोत. पण ते निर्णय काय असतील ही कोर कमिटी बसल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही ठरवू. ते अधिकार सर्वस्व जिल्हा अध्यक्ष.
अग्रसेन चौकापासून निघणाऱ्या या तिरंगा यात्रेचा समारोप गांधी पुतळा चौकात होणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला जसेच तसे उत्तर देत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले होते. सैनिकांचं अफाट गौरव, देशाची एकता व नागरिकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण व्हावी याकरिता तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जितेंद्र शहा, यशवंत येवलेकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे तालुक्यातील अजनाळे चौफुली या भागात धुळे तालुका पोलिसांनी लावलेल्या जनजागृती बॅनरमुळे हैदराबादहून आलेल्या चार जणांची फसवणूक होण्यापासून वाचवण्यात तालुका पोलिसांना यश आले आहे. सध्या सोशल मीडियावर दुप्पट पैसे मिळवा अशा आकर्षक रील्सच्या माध्यमातून सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. ही फसवणूक रोखण्यासाठी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी जनजागृतीसाठी बॅनर लावले होते. या बॅनरचा सकारात्मक परिणाम दिसून आला. हैदराबाद येथील चार युवक सोशल मीडियावर अशीच रील पाहून धुळ्यात आले होते. त्यांना एका लाखाच्या बदल्यात पाच लाख रुपये मिळतील असे आमिष दाखवण्यात आले होते. हे युवक अजनाळे चौफुली परिसरात पोहोचल्यावर त्यांनी पोलिसांचा बॅनर वाचला आणि त्यांना संशय आला. त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी स्वतः लक्ष घालून त्या चौघांना योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांची चौकशी करून त्यांना हैदराबादच्या दिशेने सुखरूप रवाना केले. या चौघांनी धुळे जिल्हा पोलीस आणि पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांचे आभार मानले. सागर देशमुख यांनी नागरिकांना आवाहन केले की सोशल मीडियावर अशा प्रलोभनांना बळी न पडता सतर्क राहावे.
मेरा नाम अनिल कुमार है. मैं हैदराबाद से आए थे हम लोग. इंस्टाग्राम में एक फेक नोट्स की वीडियो देख के एक लाख के पाँच लाख अ, बोले थे वो लोग, वो लालच में आए थे और इधर आने के बाद ये पोस्टर देखा था. ये पोस्टर देखने के बाद नीचे नंबर को कॉल किया था. धुले पुलिस आके म, हम लोग को पुलिस स्टेशन लेके जाके पूरे इसके वीडियो के बारे में, ये फेक वीडियोस के बारे में हम लोग को बत, पूरा बता के हम लोग को बचाया था. इस टाइप ऑफ वीडियोस देख के अ, मत आना इधर, तो लालच में मत पड़ना. Thank you Dhule police.
Jai Hind. Me probationary DySP Sagar Deshmukh, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं, ते एक इंस्टाग्रामच्या रील पाहून धुळे- धुळेकडे हैदराबादवरून आले होते. त्या इंस्टाग्रामवर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते, एक लाखाची आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देऊ. तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि एक लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते. धुळ्यातील अजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले. पोस्टर्स त्यांनी वाचले. त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. त्यांना या स्कॅम बद्दल डिटेल सांगून दिलं. त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला. त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका. तुम्हाला धुळे प- धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते. तर सावधान राहा, सतर्क राहा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार शहरात सायंकाळच्या सुमारास पुन्हा एकदा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे जनजीवन चांगलेच विस्कळीत झाले आहे. काही भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी कोसळल्या. या पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचले असून वाहतुकीवर परिणाम झाला आहे. अनेक ठिकाणी झाडे कोसळल्याच्याही घटना घडल्या आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार काही दिवसातही अशाच प्रकारच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असा इशारा प्रशासनाने दिला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा व नागरी संरक्षण संघटन यांच्या माध्यमातून शिक्षक व अधिकाऱ्यांना अग्निशमन दलाचं प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण देण्यात आलं आहे. नेमकं अग्निशमन दलाचं काम काय, आपत्तीप्रसंगी कशा प्रकारे काम केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे याबाबतचं प्रात्यक्षिक दाखविण्यासह प्रशिक्षण देत अग्निशामक दलाची माहिती अग्निशमन दलाचे लीडिंग फायरमन अमोल सोनवणे यांनी उपस्थितांना दिली. शिक्षक व अधिकाऱ्यांना आपत्तीच्या काळात नेमकं काय केलं पाहिजे याची माहिती व्हावी याकरिता महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा व नागरिक संरक्षण संघटनेने पुढाकार घेत मनपाच्या अग्निशमन विभागाच्या कार्यालयात अधिकारी व शिक्षकांना प्रात्यक्षिक अग्निशमन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रात्यक्षिक दाखवत प्रशिक्षण दिलं आहे. अग्निशमन विभागाचे प्रमुख दुष्यंत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली लीडिंग फायरमन अमोल सोनवणे यांनी माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा व नागरिक संरक्षण संघटनेचे विभागीय समादेशक दिलीप स्वामी, मांगीलाल शिंपी, उपविभागीय अधिकारी दत्तात्रय पाटील, मनपाचे अग्निशमन दलाचे प्रमुख दुष्यंत महाजन, लीडिंग फायरमन अमोल सोनवणे, अभय राजपूत, दीपक बेडसे, सचिन लाहोर, प्रवीण वाघ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.